महायुतीचे आपल्या मावळ लोकसभेचे अधिकृत उमेदवार आदरणीय श्रीरंगप्पा बारणे यांच्या प्रचारार्थ आज आपल्या तालुक्यामध्ये महायुतीचा मेळावा संपन्न होतोय या मेळाव्याला संबोधित करण्यासाठी उपस्थित असलेले आपले लाडके उमेदवार सिरंगाप्पा राज्याचे माजी मंत्री सन्माननीय बाळाभाऊ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रदेशचे उपाध्यक्ष प्रचार प्रमुख सन्मान्य बाप्पूसाहेबजी बेगडे किसान मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष गणेशजी बेगडे तालुक्याचे अध्यक्ष गणेशभाऊ खांडगे आमचे मार्गदर्शक आदरणीय बबन भाऊ गणेश आप्पा निवृत्ती भाऊ भास्कर आप्पा बाळासाहेब नेवाळे एवढा व्यासपीठ भरलाय कुणाकुणाची नावं घेऊ आणि नावं घेण्यापेक्षा असं वाटायला लागलं की तुमच्या काही गळ्यात पडू का काय का एवढा व्यासपीठ फुललाय आता जर तुमच्या गळ्यात पडायला गेलो तर गणेश भाऊ बेगडे म्हणून तू गळ्यात पडायच्या आधी तुला पहिला कसा ढकाल देतो तो आम्ही विचार करतोय पण तुम्हालाही माहीत नसेल की तुमच्या खाली मी सुद्धा सुरुंग लावून बसलोय कुठल्या <laughs> <laughs> मुहूर्तावरती मी आमदार झालो हेच मला कळाना मला मूर्त सांगितला त्या मुहूर्तावरती जाऊन मी फॉर्म भरून आलो पण पाच वर्षाच्या आतमध्ये असं सर्व काही चित्र पाहिले असं काही अनुभवले की पुढच्या पंचवीस वर्षात जो कोणी आमदार असेल त्याला सुद्धा असं चित्र कधी पाहायची वेळ येणार नाही hmm. कोविडचा काळ पाहिला सकाळचा शपथविधी झाला तो दुसऱ्या दिवशी गेला परत महाविकास आघाडी झाली त्यानंतर परत विरोधी पक्षात बसलो त्याच्यानंतर महायुतीत आलो काँग्रेस राष्ट्रवादी भाजप शिवसेना सगळ्यांसंघ सत्तेत बसलो सगळ्यांसंघ विरोधात सुद्धा बसलो पण मावळच्या जनतेकरता जिथं जावं लागेल तिथं जरी जायची वेळ आली तरी कधी मान अपमान पाहिला नाही पण ह्या जनतेसाठी जे करावं लागेल जी भूमिका घ्यावी लागेल ती भूमिका घेतली आता उल्लेख केला की के आदरणीय दादांनी आम्हाला जो काही आदेश दिला त्या आदेशाचं आम्ही पालन केलं आणि महायुतीचा उमेदवार जाहीर ती कुठलीही वेट न पाहता क्षणाचाही विलंब न लावता लगेच आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन निर्णय घेऊन आम्ही पुढचा कार्यक्रम देखील जाहीर केला सर्व कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना जबाबदारी देखील वाटून दिल्या अनेकांना वाटत होतं सुनील शेळके काय भूमिका घेतो काय करणारे आणि जी उघडपणानं भूमिका मागच्या चार पाच महिन्यापूर्वी मांडत होता तेच आता पुढच्या काळामध्ये काय करतो हे देखील पाहतायत परंतु माझी भूमिका परखड होते स्पष्ट होती की ज्या मावळ लोकसभेच्या जनतेने दोन वेळा संधी दिली आणि जर तिसऱ्यांदा त्यांना संधी हवी असेल किंवा तिसऱ्यांदा ते उमेदवार म्हणून आपल्या समोर येणार असतील तर माझ्या मावळच्या जनतेला त्यांनी त्यांचा तेन लेखाजोखा मांडला पाहिजे आपण विकास कामामध्ये महत्वाकांक्षी प्रकल्पाला किती साथ दिली किती प्रकल्प मंजूर केले मावळ तालुक्यातल्या वाड्यापाड्यांवरती किती निधी आणला याचा लेखाजोखा आपण मांडला पाहिजे एवढी माझी सरळ आणि साधी भावना होती त्यावरती त्यांनी देखील स्पष्टपणाने सांगितलं की ज्या दिवशी माझी उमेदवारी जाहीर होईल त्यानंतर मी माझ्या जनतेला लेखाजोखा देण्याचं काम करील आणि आप्पांनी हा लेखाजोखा त्यांच्या अहवालातून दिलाय आप्पा मी तुमचा मावळच्या जनतेच्या वतीनं आभार देखील व्यक्त करतो की जे काय असेल ते स्पष्ट असेल परंतु आप्पा आपण गावगाड्यामध्ये काम करत असताना किंवा शहरी भागामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून काम करताना अनेक प्रश्न आजही माझ्या तालुक्यातले प्रलंबित आहेत हे आम्हाला नाकारता येणार नाही की माझ्या तळेगाव बेगडेवाडी शेजारवाडीच्या मिसाईल प्रकल्पाचा देखील प्रश्न आजही तो प्रलंबित आहे तळेगाव साकन रस्त्याचा कामाचं निविदा होती पुढच्या आचारसंहिता संपल्यानंतर ना काम सुरू होईल तो प्रश्न मार्गी लागलाय परंतु कारला फाटा असेल कामशेट असेल काने फाटा देवरोड तळेगाव लिंब फाटा असेल या मुंबई एन एच फोर वरचे आपले फ्लाय काम अजूनही बाकी आहे त्या बाबतीत आपण देखील गडकरी साहेबांची बैठका घेतल्या आपण प्रस्ताव डीपीआर तयार करण्याचं काम सुरू केलं परंतु येणाऱ्या काळामध्ये आपण तुम्ही तिसऱ्यांदा खासदार झाल्यावरती माझ्या तालुक्यातलं पहिलं काम तुम्हाला एन एच फोर वरच्या ब्रिजचं मंजूर करून ते मार्गी लावायचं एवढा देखील आपल्याला निश्चय करावा लागणार आहे काही पत्रकार बांधवांनी मला विचारलं काण्याच्या उड्डाण पुलाचं काय झालं काण्याचा उड्डाण पूल मंजूर झाला त्याचं टेंडर झालं परंतु काम करत असताना माझ्या काही स्थानिक शेतकऱ्यांच्या भूमिपुत्रांच्या घरांवरती जर बुलडोजर फिरत असेल तर त्याचा देखील आम्हाला विचार करावा लागला त्यांचं देखील म्हणणं ऐकून घ्यावं लागलं त्यांनी बाजूचा पर्याय सुचवला त्या पर्यायावरती आम्ही आदरणीय दानवे साहेबांकडे चर्चा केली मिटिंग घेतली परंतु त्यावर ते त्या आम्हाला काही मार्ग मिळाला नाही परंतु काने पुलाचं काम आमच्याकडनं आमदार म्हणून मी असेल किंवा खासदार म्हणून बारण्या आमच्याकडनं राहिलेलं नाही मी आपल्या समोर एक का आणतो की आपल्याला विरोधकांनी ज्या वेळेला टीका करण्याचा प्रयत्न करतील काय केलं तुम्ही त्यावेळेला आपल्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना देखील सांगता आलं पाहिजे माझ्या सहकार्यांना सांगता आलं पाहिजे की जी जी कामं आपण या तालुक्यातली सांगितली मग ती राज्य सरकारच्या निगडीत असेल केंद्र सरकारच्या निगडीत असेल त्या कामांचा फॉलोअप कुठपर्यंत घेतला कामं कुठल्या टप्प्यावरती आहेत कुठली कामं मंजूर झाली आणि ती पूर्णत्वास गेली याचा देखील लेखाजोखा आपल्यापर्यंत असला पाहिजे या सर्व भूमिकेतून उद्याच्या काळामध्ये आप्पा मावळ तालुक्यामध्ये मी बाळा भाऊ अण्णा आम्ही सगळी मंडळी असताना वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेऊन काम करणार आहोत परंतु काम करताना जेवढी माझ्या समोर बसल्याच्या मायभगिनी किंवा सहकाऱ्यांची कामाची जबाबदारी असेल गावातल्या माझ्या कार्यकर्त्यांना सहकाऱ्यांना वडीलधाऱ्यांना ग्रामस्थांना समजून सांगण्याची जबाबदारी असेल विश्वासात घेऊन आपल्या उमेदवाराला कशा पद्धतीनं त्यांचा मतदान रूपी आशीर्वाद मिळेल ही जरी समोर मसलेल्या माझ्या सहकार्यांची जबाबदारी असेल तेवढी जबाबदारी व्यासपीठावरील प्रत्येक माझ्या पदाधिकाऱ्याची देखील असणार आहे मागील काही दिवसापूर्वी अनेकांनी वलगाण्या केल्या अनेकांनी सांगितलं की तालुक्यामध्ये आपण कामं कामं म्हणत असताना काय कामं केली सांगावी सुनील शेळकेनं कामं केली अजितदादांनी कामं केली चंद्रकांत दादांनी कामं केली बाळाभाऊंनी केली कुडली कामं केली जेवढी कामं सांगता येतील तेवढी कामं आपल्या मावळ तालुक्याचं पूर्वेचं टोक असलेला संत जगनाडे महाराजांचं मंदिर सुदुमऱ्यातलं त्याला सुद्धा पंचावन्न पंचावन्न कोटी पहिल्या टप्प्यातल्या आपल्याला राज्य सरकारनं दिले देवनगर पंचायतला दे जवळपास पस्तीस कोटी रुपये दिले तळेगाव शहरामध्ये जवळपास पंचावन्न ते सत्तावन्न कोटी रुपये दिले कानेफाट्याचं हॉस्पिटल लोणाळ्याचं हॉस्पिटल आपण पाहताय वडगाव चिन्ह प्रशासकीय इमारत पाहताय आज माझ्या आंधर मावळ नाणे मावळ पवन मावळातले रस्ते पाहत आहे पोलीस स्टेशन पाहत आहे ही सगळी कामं होत असताना ज्या नेत्यानं आम्हाला दोन दोन अडीच अडीच हजार कोटी रुपयाचा निधी दिला त्या नेत्याशी आम्हाला इमान ठेवायचंय आमचा स्वार्थ एवढाच आहे की ज्या मायबाप जनतेनं आम्हाला निवडून दिलं काम करण्याची संधी दिली त्या जनतेसाठी कुठेही अपमान लागला तरी तो पचवायचा परंतु आदरणीय दादांची साथ सोडायची नाही शेवटी आज आमचा नेता एका पत्रकाराने मला विचारलं की तुम्ही दादांच्या बाबतीत सातत्याने बोलत असता त्यांची बाजू घेऊन बोलता मी म्हणलो मला दादा दर महिन्याचं रेशन भरून देतात तुला काय प्रॉब्लेम आहे का मला दोन तीन कंपन्यांमध्ये कॉन्ट्रॅक्ट दिलेत तुला पाहिजे का शेवटी एखाद्यानं जाणीवपूर्वक विचारणं आणि प्रत्यक्षात दिसून न दिसल्यासारखं करणं ह्यातला देखील फरक आहे म्हणून माझी विनंती आहे की आपण आज सर्व पक्षातील जवळपास बावीस घटक पक्ष असतील सर्व सहकारी एकत्रपणानं काम करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या माझ्या सहकाऱ्यांना फक्त एवढं सांगायचंय की सुनील शेळके सारखा कार्यकर्ता ज्या वेळेला दादांच्या पाठीमाग उभा राहतो त्यावेळेला एकटाच नाहीये व्यासपीठावरचे वडीलधारी पंचवीस तीस वर्षापासून जे काम करतायत ते देखील दादांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे आहेत साधं एकच उदाहरण तुम्हाला देतो की माझ्या परभणीतला राजेश विटेकर सारखा एक सहकारी मागच्या पंचवर्षीला काही मताने पराभव झाला परंतु पाच वर्ष सातत्याने जनतेशी संपर्क ठेवून येणाऱ्या दोन हजार चोवीसला ला लोकसभेचा उमेदवार हा पक्का होता काही झालं तरी तो विजय होणार हे देखील प्रत्येक जण सांगत होते परंतु दादांनी फक्त राजेश भैयाला बोलवलं आणि एवढं सांगितलं की माझ्या धनगर समाजातला एक चांगला नेता आपल्याला साथ देतोय आदरणीय माधव जानकर साहेबांसाठी तुला थांबावं लागेल राजेश विटेकरांनी कुठलाही विचार न करता किंवा मी माझ्या मतदारसंघात जातो आणि तिथल्या सगळ्यांशी चर्चा करून तुम्हाला कळवतो असंही न सांगता दादा तुम्ही निर्णय दिला मला मान्य आहे आणि एका क्षणामध्ये पाच वर्ष लोकसभेची तयारी करणारा आमचा राजेश भैया विटेकर एका क्षणामध्ये एका आदेशावरती थांबला हेच कार्यकर्त्यांनी उद्याच्या काळामध्ये देखील ओळखलं पाहिजे आणि नेत्याचा शब्द हा अंतिम प्रमाण असला पाहिजे एवढंच आपण आजच्या मेळाव्यातून संदेश घेऊन जावं निवडणूक होईल निवडणुकीमध्ये प्रत्येकाला जबाबदारी मिळणार आहे ज्याच्यावरती जी जबाबदारी असेल त्याने ती स्वीकारून चांगल्या पद्धतीनं काम केलं पाहिजे मग अशा अण्णांनी त्यांच्या स्टाईलमध्ये सांगितलं मी बघतो तुम्हीच बोलले मी नाही बोललो जो इकडं तिकडं जाईन त्याला उमेदवारी देणार नाही म्हटली नाही यांना पण सांगा शेजारच्यांना पण सांगा त्यांना पण सांगा आपणच फक्त आपल्यात भांडायचं ते म्हणते तुमचं बरं चाललंय <laughs> नाही इकडे इकडं इकडं आमच्या <laughs> सगळं सगळ्यांना लागू येतं मग बाकीच्या कुडून मोबाईल वरती बघताय जरा ते बी चेक करा की ते का मोबाईल बघायचंय त्यांना इकडे यायला काय अडचण होती का उद्याच्या काळामध्ये सहा महिन्यानंतर ना काय होईल माहित नाही महायुती टिकावी असं देवाकडे सुद्धा प्रार्थना करतोय आणि सगळी मंडळी कशी पटापटा पळतील मी त्याचा पण विचार करतोय <laughs> <laughs> ही मला सापडतच नव्हती ही चार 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 साडेचार वर्षाली मला बघितली की साईट पडायची अशी इकडे बघायचे तिकडे बघायचे आज सगळ्या सापडल्यात असं ऊर भरून आले असं ऊर भरून आले मग सांगितलं की तुम्हाला मिठा मारावा काय परंतु सहकारी बांधवांनो माझ्या माय भगिनीनो तुम्हाला एवढंच सांगतो या तालुक्याचा स्वार्थ हा सुनील शेळकेचा फक्त विकास एवढंच आहे की जो माणूस माझ्या तालुक्यातल्या जनतेला न्याय देईल जो माणूस विकास करेल त्या माणसाच्या पाठीमागं उभं राहायचं आणि आजपासून सुनील शेळकेनं एकच शिकला की मावळ तालुक्यातला माझा प्रत्येक वडीलधारी असेल माझा सहकार्य असेल त्याला मतदार म्हणून आजपर्यंत कधी पाहिलं नाही त्याच्याकडे मतदार ह्या नजरेने आपणही बघू नका तो आपला माणूस आहे ह्या नजरेनं बघा सुनील शेळकेपेक्षा अधिक मताधिक्य आपल्या उमेदवाराला मिळाल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास तुम्हाला देतो माझ्या मावळच्या जनतेला आज आवाहन करतो की आपण या तालुक्यातल्या विकासाकरता आपल्या तालुक्याच्या भविष्याकरता आपण आदरणीय श्रीराप्पा बारणेंना साथ द्यावी एवढंच जे या निमित्तानं सांगतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र या ठिकाणी माझ्या वडार समाजाचे मी वडार महाराष्ट्राचा संघटनेतील देखील माझे काही पदाधिकारी आहेत विशेष करून प्रदेशचे उपाध्यक्ष सुरेश भाऊ दोत्रे देखील आहेत मी सुरेश भाऊ तुमचे आणि सर्व समाज बांधवांचे देखील आभार व्यक्त करतो उद्याच्या काळामध्ये त्या त्या भागातले काही सहकार्यांना भेटण्याची जाण्याची काही वेळ लागली तर आपण तिथेही जाऊया